मी चंद्रात जाऊ का सुरेवर जाऊ तुम्ही खड्ड्यात चालले तसं रोहित पवार यांनी या संदर्भामध्ये सिडकोच्या अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यांनी त्यांची प्रेस घेतलेली आहे बिन मोडाचे आरोप करणं हा काही लोकांचा छंद झालेला आहे आणि त्यांनाही सुद्धा असं वाटतं की ह्या आम्ही आरोप केला का कोणी प्रत्युत्तर द्यावं त्याच्यावर पुन्हा आरोप व्हावेत अशी ही श्रंखला चालवण्याचा काही लोकांचा रोजचा खेळ झालेला आहे म्हणून आम्ही त्यांना त्याच्याबद्दलचं उत्तरही देणार नाही आमच्या अधिकाऱ्यांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे रोहित पवारांना की पुरावे द्या आणि त्यानंतर तुम्ही आरोप करा निश्चित आहे मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्याकडे पुरावे मागितले त्यांच्याकडे पुरावे नाहीत ते फक्त आता शायनिंग करण्यासाठी अशा काही गोष्टी करतात प्रत्येक लोकांना आरोप करणं सोपं वाटतं कशाच्या आधारावर केलेत हे ते सुद्धा दाखवू शकत नाही देवेंद्र फडणवीस यांनी आज त्यांची भेट घेतलेली आहे महाराष्ट्राच्या राजकारणात काही समीकरण बदलतात नाही नाही हे राजसाहेबांची राज देवेंद्र फडणवीस साहेबांची ही भेट आताच नाही अनेक वेळा होत असते महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीकोन जर काही त्यांना काही सूचना असतील किंवा त्यांना काही बोलायचं असेल तर ते भेटू शकतात आणि त्याच पद्धतीने त्यांची भेटे कोणती राजकीय त्याच्यामध्ये मला वाटतं काही दोन बंधू एकत्र येण्याच्या ज्या गोष्टी होत्या त्याला कुठेतरी पूर्णविराम मिळेल आणि येणाऱ्या काय समीकरण बदलतील या आता दोन बंधू काय करतात हे

हमारे सिडको के आधी करने उसके ऊपर समर्पक उत्तर दिया है और अगर किसी को उसके बारे में जानकारी चाहिए दिद्ध दिद्ध हमारे सीट को ऑपिस जाए वहाँ जो पूरा जानकारी लेकर हो रही थी लेकिन दिखाई दे देखिए अभी तो अब ये शुरुआत है जिस तरीके से ये लोगों ने हम ऐसा करेंगे वैसा करेंगे तो ये छोटी सी झलक उनको देखने को मिली है मुझे लगता है इससे कोई वो सीख लेंगे जरूर और जिस तरीके से ये चुनाव लढा गमे हमी जो उनका घमंड था वो घमंड तोडा गया एम पी माध्यमातून जे काही एग्जाम घेण्यात आले होते जे विद्यार्थी पास झाले होते त्यांचा पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा त्यांची अपॉइंटमेंट ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांना देण्यात आलेली आहे समाज कल्याण अधिकारी वर्ग दोन या पदावर बावीस उमेदवारांची निवड झालेली आहे त्यांना मुख्यमंत्र्यांनी अपॉइंटमेंट लेटर दिलंय ही मला वाटतं एक महत्वाची घटना आज या माझ्या कार्यकालामध्ये झालेली आहे त्यांना सर्वांना शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत आणि अधिकाऱ्यांचा आत्मविश्वास कसा चांगला वाढेल चा त्यासाठी जे काही प्रयत्न करत होतो आम्ही त्यातला हा एक भाग